गजानन जाधव. मी तुमच्या समोर जिजामातांचा रोल प्रस्तुत करणार आहे. सिंदखेडचे राजा सिंदखेडचे राजा लखुजीराव जाधव आणि महाराणी म्हाळसाई यांची मी कन्या जिजा यांची मी कन्या जिजा. लहानपणापासूनच अवतीभोवती सरदारांचा वल्ला सल्ला सल्लावरदारांचा आणि त्याचबरोबर न्याय निवाडा, युद्धांची डावपेच आणि शौर्याच्या गाथा ऐकतच मी मोठी झाले. युद्धांच्या गाथा ऐकतच मी मोठी झाले. बालपणापासून बालपणापासून माझ्या मनावर एक प्रश्न होता आणि तुम्ही माझ्या तीर्थरूपांना विचारला, आबासाहेब, अहो आबासाहेब, या आपल्या सह्याद्रीला या मुघलांनी वेढा घातलाय सर्पासारखा, मग ही सह्याद्री का का प्रश्न विचारत नाही? अहो सांगा ना, का प्रश्न विचारत नाही? आबासाहेबांनी, तीर्थरूपांनी अगदी समंजसपणे, शांतपणे मला उत्तर दिले, बाळ जिजा, बाळ जिजा, ही आपली सह्याद्री जाती धर्म यासारख्या अशा अनेक कुविचारांना वेढलेली आहे आणि म्हणून हा मुघलांचा सर्पाचा वेढा काढायचा असेल तर उत्तर एकच, आणि ते म्हणजे ते म्हणजे संत स्वातंत्र्य विचार. मग हे संत स्वातंत्र्य विचार काय? संत स्वातंत्र्य विचार, मला उत्तर तर भेटलं माझ्या प्रश्नाचं. मग उमजलं, संत म्हणजे सत्याची साथ देऊन चालणारे आणि स्वातंत्र्य म्हणजे दुसऱ्यांना देणारे. संत स्वातंत्र्य म्हणजे काय की संताच्या प्रमाणे सत्य हे आपल्या मनात बाळगून दुसऱ्यांना स्वातंत्र्य देण्याचा विचार रुजवणारे. आणि तसंच मी माझा शिवबा घडवला आणि एकच गोष्ट लक्षात ठेवली, ती म्हणजे अंगणातली तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातली माय यांच्यावर ज्यांनी वाकडी नजर टाकली त्यांची आम्ही गय केली नाही आणि करणारही नाही. तर माझ्या मैत्रिणींनो, म्हणा हर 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 हर.